हं?
वैयक्तिक मेळावा घेणं हा पक्षशिस्तीचा एक वेगळा भाग असू शकत नाही.
मग कार्यकर्त्यांना पक्ष शिस्तीच आहे ना,
नाही, आमच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे, नानांची नाही. आमच्या कार्यकर्त्यांची मागणी की मेळावा घ्यावा.
कारण की कार्यकर्त्यांनी
म्हणजे भाजपचे कार्यकर्ते वेगळे, नानांचे कार्यकर्ते वेगळे समजायचे का आता?
नाही नाही नाही, भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते, अजून मी भाजपमध्येच आहे, माझा एक वेगळा कार्यकर्ता आहे.
नाही.
भारतीय जनता पार्टीचेच पदाधिकारी वगैरे सगळे आले आणि कालपासून त्यांनी सर्वांना सांगितलं, आपल्या तालुका अध्यक्षांना सांगितलं तुम्ही पत्रकार परिषद आयोजित करा आणि पत्रकार परिषद आयोजित करून इथं मेळावा घ्या, आम्ही सर्व आपण मतदारसंघातले लोक येऊ, आपण सर्व चर्चा करू. तर नानांचं तिकीट हे कशामुळे यांनी असं कशामुळे निर्णय घेतला, आता आपण काय करायचं. आणि कार्यकर्त्यांना 10 वर्षापर्यंत आपण जे प्रेम दिले त्या प्रेमाखातर कार्यकर्ता तर नाराज झालेलाच आहे. कार्यकर्त्यांच्या भावना बी आपल्याला समजून घ्याव्या लागतात.
उद्या कार्यकर्त्यांनी जर तुम्हाला सांगितलं की तुम्ही अपक्ष लढा, तर तुमची भूमिका काय राहील?
ते आता मी काहीच सांगू शकत नाही. आपण मेळावा कशाकरता घेतला तर कार्यकर्ते काय सांगतात त्याच्यावर तो अवलंबून राहील.
कार्यकर्ते हे पारोळ्यापुरता मर्यादित राहतील की मतदारसंघातले राहतील?
सर्व मतदारसंघातले फोन गेले तुम्हाला, आपण संपूर्ण मतदारसंघातले कार्यकर्ते. मी पारोडा तालुक्यातलाच मी पदाधिकारी नव्हतो ना, मतदारसंघातला तर बघू आता किती लोक येतात, त्यांनी सांगितलं आता किती येतात.
तरी अपेक्षित संख्या किती राहील? अपेक्षित संख्या किती राहील मेळाव्यात? नाही, नाही.